21 रुपये देणगी देतात आणि 42 वेळा पुकारायला लावतात. काय उपयोग आहे का? ते चार धाम करून आल्यानंतर काय करतात ते? माउंद. त्या माउंद शब्दाचा अर्थ खरा असा आहे मा वद. मा वद याचा अर्थ असा आहे बोलू नको. मा म्हणजे नको, वद म्हणजे बोलू, बोलू नको. चारधाम केलेले जगाला सांगू नको. पण महाराज तोच कार्यक्रम आम्ही पत्रिका छापून अगदी महाराज डांगडुंग करून करतो महाराज. एखाद्याला म्हणलं ना चहा घ्या ना, तो म्हणतो बशीत घेत नाही, काशी केली. मग ग्लासात घ्या, काशी केली. कपात घ्या, काशी केली. मग काय बुटात घेतो का? काशी केली, काशी केली. आपण गावभर ओरडून सांगतो, सांगू नका. आपण केलेलं पुण्य कधीच जगाला सांगू नका. मी नेहमी सांगतो, तीन गोष्टी कधीच झाकून ठेवायचं नाही. देवाजवळ गेल्यानंतर आपलं पाप झाकून ठेवायचं नाही, श्री गुरुकडे गेल्यानंतर आपलं अज्ञान झाकून ठेवायचं नाही, आणि डॉक्टर जवळ गेल्यानंतर आपला रोग कधीच झाकून ठेवायचा नाही. डॉक्टर जवळ गेलं की रोग झाकायचा नाही. आणि डॉक्टर दोनच प्रश्न विचारतात बरं का, कोणते कोणते? काय होतं आणि कधीपासून होते, एवढे दोन प्रश्न असतात. डॉक्टरनी जर विचारलं काय होतं तर सरळ सांगायचं पोट दुखतं, आणि डॉक्टरनी विचारलं कधीपासून दुखतं तर सरळ सांगायचं शेजारच्या सखातात्यानी बंगला बांधला तेव्हापासून दुखतं. डॉक्टर जवळ गेल्यानंतर रोग झाकून ठेवायचा नाही. श्री गुरुकडे गेल्यानंतर अज्ञान झाकू नका, आणि देवाजवळ गेल्यानंतर पाप झाकून ठेवा नका. उलट देवाला सांगा, देवा मी पापी आहे, मितवानाथ अपराधी, कर्महीना मती मंद बुद्धी, तुझ म्या आठविले नाही कधी, वाचे कृपानिधी माय बापा, नाही ऐकिले गाईले गीत, नाही ऐकिले गाईले गीत, नाही ऐकिले गाईले गीत, नाही ऐकिले गाईले गीत. देवाजवळ गेल्यानंतर पाप कधीच झाकून ठेवू नका. देवाला सरळ सांगा, देवा मी अनाथ आहे, अपराधी, मी तव अनाथ अपराधी, कर्महीन मतिमंद बुद्धी, तुझ म्या आठविले नाही कधी, वाचे कृपानिधी मायबा. पण लोकांना बडाया सांगायची लय सवय. आपण केलेलं पुण्य जगाला कधीच सांगू नका, सांगितल्यानंतर संपते. पुण्य झाकायला शिका आणि पाप उघड करायला शिका. विठाला विठाला.
हो, पाप झाकून ठेवते आणि पुण्य उघड करून सांगते. बरोबर आहे का नाही? काशीला जाऊन आलेलं सांगते तो, पण हाफ तिकिटाने जाऊन आलेलं सांगत. पंढरपूरला जाऊन आलेलं लय वेळा सांगते, पण फुकट जाऊन आलेलं सांगत नाही. महाराज पाप उघड करा आणि पुण्य झाकून ठेवा, कारण झाकल्याने वाढत जातं. महाराज पुण्य झाकून ठेवलं, तुम्ही ज्वारी पेरता का नाही? ज्वारी मग पेरल्यानंतर पुढं काय असते? तिफन, आणि पाठीमाग वा रासण्या. काय नाव आहे हो? रासनी. जी त्या बियाला बीज दशेपासून राशीपर्यंत नेते त्याला म्हणायचं रासनी. का करायची रासनी? आणि रासनी नाही केली तर बी उघड राहील, आणि उघड राहिलं तर उगणार नाही, आणि नाही उगलं तर काय माती खातान का? एक जण म्हणला मी झाकणारच नाही. तुकोबाराय म्हणले झाकू नको, उगणार नाही म्हणले. उथळाचा श्रम वाया जाईल, पदरच सांगत नाही. तुकोबाराय म्हणले जे उघड राहील ते वाया जाईल, ते म्हणले उगणार नाही. तसं बी जसं झाकावं महाराज, तसं आपण केलेलं पुण्य झाकायला शिका, झाकल्यानंतर वाढत जात. विठाला विठाला. हो, ज्ञानोबारायांची सुंदर ओवी याच्यासाठी सांगतो महाराज. नाना कृषी वळू आपुले पांगिरले पेरिले तैसे झाकी निपजले दान पुण्य. आपण केलेलं दान, आपण केलेलं पुण्य, आपण केलेलं सत्कर्म, आपण केलेली भक्ती झाकायला शिका, उघडी करू नका. विठाला विठाला विठाला. हो, तुकोबाराय म्हणले आम्ही अशी भक्ती केली की आता आम्ही त्या ब्रह्मस्वरूपाला प्राप्त झालो, आणि तिथं प्राप्त झाल्यामुळं आता आमच्या जीवनामध्ये सगळीकडे आनंदच आनंद आहे महाराज. तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, खायलाही आनंद आहे आणि भोगायलाही आनंद आहे महाराज. झालो तदाकार, तिथं त्या ठिकाणी आता आम्ही नित्य शुद्धाला प्राप्त झालो. एवढंच नाही तर तुकोबाराय म्हणले आता आमच्या जीवनामध्ये अहंकार राहिला नाही, आमच्या जीवनामध्ये काम राहिला नाही, क्रोध राहिला नाही आणि लोभही राहिला नाही, सगळे विकार रहित आम्ही झालो. आणि महाराज म्हटले एकदा काय अहंकार गेला तो देव स्वरूपाला प्राप्त होतो. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. महाराज देवाकडे जात असताना अहंकार देवाजवळ जाऊ देत नाही महाराज. हे अहंकार लय घातक आहे महाराज. मी म्हणलं की मग देवाला जमत नाही. तुकोबाराय म्हणले तिळभर जरी होय अभिमान आणि मेरू तो समान मान देवा. ज्याला अहंकार होतो महाराज देव त्याला लांब ठेवतो महाराज, लांब. शहानिया दुरी आणि बोबड्या भक्ता हाका मारी.
एखादा म्हणत असेल ना मला काहीच येत नाही, मी आपलं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, साधा भोळा भजनी, देव त्याला जवळ बोलवतात. आणि एखादा म्हणत असेल ना मी लय शहाणा आहे, देव म्हणतात तू तिकडच राह, तुला हिंग लावून सुद्धा कोणी विचारत नाही. शहानिया दुरीन बोबड्या भक्ता हाका मारी, साळे भाळे भक्त गाता ते सावळे, त्यांचे प्रेम आवडे विठ्ठलासी, तुका म्हणे राहे शहानिया दुरी. महाराज अहंकार भगवंताला सहन होत नाही आणि जीवनातला अहंकार गेला की महाराज आपण देव स्वरूपाला प्राप्त झालो म्हणून समजा. तुकोबाराय म्हणले आता आमच्या जीवनातला अहंकार गेला आणि आम्ही त्या नित्य शुद्धाला प्राप्त झालो. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे आता नाही अहंकार.